कहाणी ज्येष्ठ गौरीची आठपाठ नगर होतं तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघर लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ते बायका दृष्टीस पडू लागल्या घंटा बाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुलं घरी आली आईला सांगितलं आई आई आपल्या घरी गौर आण आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजा पात्री केली पाहिजे धावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बाप्पाजवळ जा बाजारातलं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौराल मुलं तिथून उठली बापाकडे गेली बाबा बाबा बाजारात जा घावन घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौराल बापानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही गरिबांपुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशिण भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणानं हकीकत सांगितली म्हातारीनं त्यांचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आणि आंबिलीकरता कण्या पाहू लागली तो मटकं आपलं कणांनी भरलेलं दृष्टीच पडलं तिला मोठं नवल वाटलं ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढे पुष्कळ पेश गेली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळीजण आनंदानं आनंदाने निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली मुला मुला मला न्हाव घालायला सांग म्हणून म्हणाली घावन घाटलं देवाला कर नाही काही म्हणू नको रड काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारली अगं अगं ऐकलंस का आजीबाईला न्हाव घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गोळ मिळाला म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कोठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता उठ आणि तुला जितक्या गाय म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोजर मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या वासरे सुद्धा धावत आल्या ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला आता पोचती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोचता कशा करू तुम्ही गेलात म्हणजे हे है सर्व नाहीसे होईल म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नको माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठ गौर म्हणतात ती मीच मला आज पोचती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाढू देईन ती साऱ्या घरभर टाक हांड्यांवर टाक मडक्यांवर टाक पेटीत टाक गोठ्यात टाक असं केलं म्हणजे कधी कमी पडणार नाही ब्राह्मणानं ना बरं म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिने आपलं व्रत सांगितलं भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे ऊन पाण्या धुवावे ज्येष्ठ गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसरे दिवशी धावणगोळ तिसऱ्या दिवशी खीर पोळचा नैवेद्य दाखवावा सवाशिणीची ओटी भरावी जीव घालावं संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे त्याला अक्षयसुख मिळेल संतत संपत्ती मिळेल ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी